स्नेहा स्टील अँड फर्निचर सेंटर सलगरे आमच्याकडे स्टील भांडी संसार उपयोगी साहित्य सोफा सेट फर्निचर कूलर डायनिंग टेबल आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण एक, थीकान। एक व्हरायटी अनेक आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरेतील स्नेहा स्टील मधील खरेदीनेच वाजवी दर सजवा फर्निचरने तुमचे घर सर्व साहित्यावर बजाज फायनान्स खास सोयी उपलब्ध स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी तर फर्निचर साहित्यास किड वाळीपासून लाईफ वॉरंटी खात्री शिर खरेदीसाठी मिरजप्रो भागातील एकमेव ठिकाण स्नेहा स्टील अँड फर्निचर सेंटर सलगरे आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी सलगरे संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना चांगली कलगरे ग्रामपंचायतीच्या वतीने घरपट्टी व पाणीपट्टीच्या थकबाकीदारांना मोठा दिलासा देण्यात आला असून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत करांवर तब्बल पन्नास टक्के सवलत जाहीर करण्यात आली आहे या मोहिमेचा लाभ सर्व खातेधारकांनी घ्यावा असे आवाहन सरपंच जयश्रीताई पाटील व ग्रामविकास अधिकारी संजय भाते यांनी केले आहे यावेळी जयश्रीताई पाटील म्हणाल्या की खातेधारकांनी प्रथम चालू वर्षाचा घरपट्टी आणि पाणीपट्टीचा कर भरल्यानंतर त्यांच्या थकबाकीवर विशेष पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियाना अंतर्गत लागू करण्यात आलेली योजना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच मर्यादित असून या कालावधीत नागरिकांनी सक्रिय सहभाग घ्यावा या सवलतीमुळे ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढवण्यास मदत होईल आणि पुढील काळात मूलभूत सुविधांच्या केले खातेदारांनी विलंब न करता ग्रामपंचायतीत येऊन कर नोंदणी व भरणा करून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन उपसरपंच रमेश चाळके माजी सरपंच तानाजीराव पाटील ग्रामविकास अधिकारी संजय भाते यांच्यासह सर्व सदस्यांनी केले आहे